नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण कापूस बाजार भाव बघणार आहोत. काही पावत्या आपल्याकडे आलेल्या आहेत. चला तर आजचे कापूस बाजार भाव बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव पांडुरंग टेकाळे, गाव आहे आनंद, खरेदीदाराचे नाव आहे गजानन. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7000 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव गणेश साखरे, गाव आहे सावरगाव, खरेदीदाराचे नाव आहे TP. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 7005 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती, शेतकऱ्याचे नाव कृष्णा शेळके, गाव आहे मांडवगाव, खरेदीदाराचे नाव आहे भगतराम SQ. कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळाला आहे 6945 रुपये. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव प्रभाकर अण्णासाहेब, गाव आहे पिंपळा, खरेदीदाराचे नाव आहे मिलन आणि कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतो आहे 6855 रुपये. पुढची कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, शेतकऱ्याचे नाव दत्तात्रय आत्माराम शिंदे, खरेदीदाराचे नाव आहे मिलन, गाव आहे मानोली, कापसाला प्रति क्विंटलला भाव मिळतो आहे 7020 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.